आजच्या मैदानामध्ये एक प्रेक्षणीय गाडी आली त्याबद्दल काय सांगाल तुम्ही आजच्या मैदानाचं मी आयोजकांचं खूप मनापासून अभिनंदन करेल खूप सुंदर असं आयोजन केलं होतं छान गाडी जमली होती आम्ही आल्यानंतर उजवीला नाव दिलं होतं आम्हाला जोर दिला होता पण कधी कधी गनिमी कावा तो मिलिंग पाटला तर फिक्स असतो तसा आमचा गनिमी कावा झाला मी येताना चार बैल आणली होती मला माहीत होतं उजवीला मी नाव दिल्यानंतर डावीला कोणतरी माझ्यावरती एकवीस हजारवरती फिरवाल म्हणून मी दोन बैला अशी ठेवली होती उजूला जोर झाला झाला ती काढायचा मी ठरवलं होतं मी दोन दिवसापूर्वीच अडोतीस किलोमीटर अडोतीस घंट्यापासून रनिंग केलेला असा बैल आणला आहे समोर मल्हार करून ती गाडी पडली पण आम्हाला काही दुःख नाही पण या माझ्या वाघानं माझी माझी पाटील कुटुंबाची आमचे जेवढे ग्रुप आहेत आमचं राऊत कुटुंब आमचं मगर कुटुंब आमचा भोईर कुटुंब परत आमचा सावकार ग्रुप सगळे आमचे ग्रुप त्यांची इज्जत या वाघाच्या हातात होती ती वाघाने आमची इज्जत आज पूर्ण महाराष्ट्रात ठेवली आणि ज्या गाडीची हरवण्यासाठी याचा जन्म झाला होता तो यांनी सिद्ध करून आज त्याचा जन्माचा काहीतरी पेड आम्हाला दिली आज आहे माझ्या आजच्या मैदानाचं नियोजन कसा आलं आज आपले किरण दादा पण किरणदा सांगत होते सगळे भाऊ सोबतच आहे कुठली गोष्ट कोणाला सांगत नाही मी पण ती करून कृत्य करून दाखवतो तशीच घडली बऱ्याच जणांचा विरोध होता का ती गाडी भेटणार नाही मिलीन थोडं थांबूया मला सिद्ध होती आई गावदेवीचा माझ्यावरती आशीर्वाद होता खंडोबाचा माझ्यावरती आशिष होता आणि माझ्या पर पप्पांचा आमच्या सर्वांवरच्या आशीर्वाद होता म्हणून आम्हाला माहीत होतं माझा भुंगा आम्हाला कुठंच यशस्वी ठरणार नाही आणि भुंगाने आम्हाला जे करायचं ते करून दाखवलं मित्रांनो पाहू शकतात मागील ज्या मैदानामध्ये काळी पालालेली पाखऱ्या आणि भुंगा तीच गाडी या मैदानात पाहिले काय नियोजन ठरलेलं सुंदर अशी गाडी पळते मी प्रदीप भाऊ गीते आपले शेवाळे आबा त्यांची सर्व टीम माझे सर्व सुट्टीमेघर त्यांचे सर्व सु सुट्टीमेघर परत पूर्ण कात्रा गावाची गीते फॅमिली तर खूप मनापासून मी अभिनंदन करेन कारण की जे माझ्या मला जे हवं होतं त्या गीते फॅमिलीमुळे माझ्याकडून सिद्ध झाले एवढं मी सांगतो आणि माझ्या मित्रांच्या आणि भुंगा फॅनच्या साध्यातून सिद्ध झाले यांचे जन्मभर मी कधीच उपकार उक्रा, विसरणार नाही आज हे एवढे सारे फॅन्स आहेत त्यांच्यासाठी काय सांगाल खूप सारे फॅन हे माझ्या जीवाभावाचे भुंगावरती प्रेम करणारा प्रत्येक भुंगा माझा फॅन त्यांची काही अडचण नसू दे आजच्या नंतर भुंगाचं फक्त नाव घ्यायचा रात्री त्यांनी बेरात्री मला फोन करू दे भुंगाच्या नावासाठी मी त्यांच्या चोवीस रात रात चोवीस घंटे त्यांच्यासाठी मी तत्पर राहण्याचा प्रयत्न करेन आज गाडीवरती एक आज गाडीवरती जॅकी थोडे वेगळेच बसलेले काय सांगाल कसं असतो मी बोललो ना घरी मी कावा करणं गरजेचं आहे सगळ्यांना माहीत होतं पंकज माझ्या भरोश्याचं आणि माझ्या घरातला मेंबर आहे पण कधी कधी कुठली तरी गोष्ट वेगळी करायला लागते अचानक मी याला आपला शिव आपला पंकजला बस कुणाला बसून अचानक डिसिजन घेतलं प्रदीप भाऊ आम्ही ठरवलं आणि अचानक बसवलं आणि त्यांनी जीवापाठ गाडी हकलली त्याचा मनापासून मी धन्यवाद करतो जशी गाडी झाली तशी भुंगाची देखील तब्येत विचारायला लागले थोडासा ला हे झाले का लागलाय पण त्याचे उपकार एवढे का पूर्ण आयुष्यभर बसून ही ताकद आमच्या पाटील कुटुंबामध्ये आजच्या नंतर ना तो नाही पळाला तरी चालेल पण त्यांनी माझा जी जिद्द होती ती पूर्ण करून दिली आणि आजचे शरद पाहण्यासाठी आपले आज मंडळ मंडळी माझी इच्छा होती ही शरद मिलीनी कधीतरी करायची ती आज त्यांनी पूर्ण केली माझी इच्छा दादा गेल्या सहा महिन्यापासून दादाच्या म्हणजे क करिअरमध्ये दादा, दादा पंचवीस वर्ष तीस वर्ष झाले नगरसेवक स्वतः आहे पाटील कुटुंबातला सगळ्यात मोठा सदा ते बा बाबांच्या नंतर दादाचा आशीर्वाद आमच्या मागे दादा आज पण आम्हाला मिलीन दोन कोटीचा बैल घे किंवा एक कोटीचा बैल घे कधी आज रात्री फोन कर दादाने तीन दिवसापूर्वी मला फोन केला होता औरंगाबाद जालना साईडला आपण सांगू मी शेठला फोनही करणार होतो शेठ दादा होतं दादा आपण तिकडे बैल घ्यायला जाऊ पण दादाला मी बोललो आपल्याकडे बैल आणून असं काही लवकर होणार नाही आपण चांगला वासरू घेऊ भले दहावीस लाखाचं घेऊ पण चांगले घेऊ दादा बोल तुला कितीचा घ्यायचे तेवढा घे पण आपला भुंगाच्या बरोबर पळाला पाहिजे एवढी दादाची जिद्द होती पण आता दादा वासरू घ्यायची गरज नाही आपला भुंगा आहे नाव पूर्ण महाराष्ट्रात केलंय तसेच ना आपले मित्र देखील आकाश दादा आहेत आणि किरण त्यांची देखील नंदी विजय का सांगाल माझ्या जीवा भावाच्या माझ्या सुखात माझ्या दुखात आमचा समीर मगर झाला आमचा आकाश शेठराव झाला आमचा किरण भाऊ झाला आमची सगळी मंडळी चांदपची सगळी मंडळी झाली आमची कुंटोलीतली सगळी मंडळ झाली जीवापाठ प्रेम माझ्यावरती करतात आणि एवढे सगळे आमचे जांभल्याचे मित्रमंडळी झाली आमचे पालेबुजुकची झाली परत आमचे गंगारपाड्याची झाली मला जास्त आता बोलता येत नाही आनंदाचा क्षण आहे त्या क्षणामध्ये जास्त काला प्रतिक्रिया देता येत नाही कोण पूर्ण सुटलं आहे पण उद्या किंवा परवा तुम्ही मुलाखतवाले या सविस्तर मी बा चांगली मुलाखत दे आणि जी पण गाडी झाली ती मैत्रीपूर्ण झाली सुंदर गाड्या पळाल्यात ते हरलेत त्यांना पण अभिनंदन आणि आम्ही जिथलोय आमच्यासाठी पण अभिनंदन परत चान्स पाहिजे असेल तर शंभर टक्के मिलिंद पाटील देईल